नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार आठ मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे पैठण. आवक आलेली आहे तुरीला वीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सहाशे ब्याऐंशी रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार सहाशे शहाण्णव रुपये. पुढील बाजार समिती भोकर. तुरीला आवक आलेली आहे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे पंचावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार पाचशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार पाचशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती मानोरा. आवक आलेली आहे एकशे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे एकोणीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एक रुपये. पुढील बाजार समिती आहे देवणी. आवक आलेली आहे अडतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मुरुम. आवक आलेली आहे दोनशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे चौवेचाळीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये. पुढील बाजार समिती लातूर. तुरीला आवक आलेली आहे तीन हजार पाचशे त्रेसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे चौदा रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे एक हजार एकशे ब्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार चारशे वीस रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.